नमस्कार, माझं नाव लहू कदम. मैं शिवाय शॉपी वन रोड क्विकमधून बोलतो आहे आणि ह्या माझ्या लाईफलाईन रंजना कारंडे मॅडम आणि हे सर हे गेले जवळजवळ वर्षभर आहेतच अ, ह्या बिझनेसमध्ये, अ, ह्या अभियानामध्ये. आणि त्यांना त्यांनी दहा हजारचा पी व्ही महिन्याला करत होते. त्याबद्दल त्यांना कंपनीकडून त्यांची जी ऑफर्स सिलेक्ट करून त्यांना एक पाच हजार रुपयेचं मटेरियल फ्रीमध्ये आलेलं आहे. आणि त्याबद्दल अ, मी यांना विचारतोय की बाबा ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? बोला रंजना.
नमस्कार, जय आरसीएम.
नमस्कार.
हां, माझं नाव रंजना राजाराम कारंडे आहे. मी आता <clears throat> मार्चपासून मी जॉईन झालेलं आहे आर सी एममध्ये. तेव्हा तेव्हापासून मी प्रोडक्ट हे सगळे वापरते. मला प्रोडक्टची सगळी माहिती मिळालेली आहे. न्यूट्रिशन पण एक नंबर आहे त्यामध्ये. माझी तब्येत पण पूर्णपणे चांगली आहे आणि हे न्यूट्रिशनचं वापरल्यापासून आर सी एम प्रोडक्ट सगळे हे एक नंबर आहे आणि ह्या प्रोडक्टमध्ये काही सुद्धा भेसळ नाही. दहा हजारचा जो प्रत्येक महिन्याला सहा महिन्याचा पी व्ही केलेला आहे. आता मला पाच महिन्याचा प्रोडक्ट फ्रीमध्ये मिळालेला आहे आणि अडीच हजारचं न्यूट्रिशनमध्ये मिळालेलं आहे आणि अडीच हजार कॅश असं हे मिळालेलं आहे.
आता कॅश.
कुठंच मी आता आतापर्यंत एवढं.
असं कुठं बाहेर.
आतापर्यंत मी डी मार्टमध्ये, रिलायन्स मॉलमध्ये खरेदी करतो, तिथे काही फ्री मिळत नव्हतं. पण आर सी एममध्ये आल्यापासून मला फ्री प्रोडक्ट मिळालेला आहे आणि मी आर इथून पुढे आर सी एममध्ये राहणार.
आरसीएममध्ये एक वर्षापासून आल्यापासून, आरसीएमचे परिवारामध्ये आल्यापासून हा बिझनेस आम्ही सुरू केलेला आहे. याचे बेनिफिट तर भरपूर आहेत काय, त्यामुळं आम्हाला आमच्या मिसेसना दहा हजारचा पी व्ही करता आला आणि दहा हजारचा पी व्ही केल्यानंतर ते पाच हजारचा प्रॉडक्ट फ्री मिळालेले आहेत आणि न्यूट्रिशन फ्री मिळालेले आहेत अडीच हजाराचे. अशा तऱ्हेने <laughs>
Two.
आणि हे सगळे प्रॉडक्ट मिळाल्याबद्दल आरसीएम कंपनीचे
हो.
या.
आम्ही आभारी आहोत, राहणार आहोत.